नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, मी 4-5 दिवस झाला व्हिडिओ नाही टाकला, तर का टाकला नाही ते पण तुम्हाला कारण सांगणार आहे. तर 4-5 दिवस झाले व्हिडिओच नव्हते माझे, कारण तुम्हाला सांगितलं होतं मी ज्या शेवटचा व्हिडिओ पडला माझा त्या दिवशी माझ्या दाताची रुटीन होती, त्या दिवशी मी गेले होते. मी 2 मिनिटाचा व्हिडिओ बनवला होता ते छोटासा, त्यानंतर मी व्हिडिओ बनवला नाही. तर का बनवला नाही तुम्हाला तर सांगणार आहे, त्यापासून मी खास व्हिडिओ बनवलेला आहे. तर माझी ह्या साईडची म्हणजे रूट झाली त्या दिवशी, ह्या साईडची माझ्या दाढा 2 खूप दुखत होत्या, तर ती दाढा मी काढून घेतलेल्या आहेत. म्हणजे दाढा म्हणजे पहिल्याच पडलेल्या होत्या, तर थोडे थोडे तुकडे राहिले होते, तर ते भरपूर त्रास करायचे, सारखं दुखायचे, झोप लागत नसायची. तर काय पण असं खाल्लं ना तर सहनच होत नव्हतं, त्यामुळे मी ती दाढा काढून घेतल्या. तर आता तिथं नवीन दाढा टाकायच्या आहेत. तर भरपूर म्हणजे असं वरचे पण दाढा माझ्या पडलेल्या आहेत. आता कोर्स चालू केलेला आहे, 2 महिने झालं कोर्स चालू केला आहे, तर आणखीन 2 महिने कंप्लीट व्हायला लागणार आहे त्या कोर्सला. तर 2 महिन्यानंतर पूर्ण कोर्स कंप्लीट होईल. तर बघा, मी का बनवलं नाही ते पण तुम्हाला सांगणार आहे. तर ह्या साईडचं माझे रूट झाली, त्याच्यानंतर 2-3 दिवसांना ना हे केलं होतं, कट करायची होती इकडल्या साईडची माझा दाढा, आणि ते सगळं म्हणजे कटिंग करून आणि दाताची दाढाचं माप घ्यायचे होते. तर त्या दिवशी माझ्या म्हणजे असं दाताचं माप घेण्या दाढाचं माप घ्यायचं होतं, त्यामुळे त्यांनी फायबरच्या आणि लोखंडाच्या पट्ट्या असे तोंडात घालून ते औषध टाकून माप घेतलं होतं दाढांचं. तर मला फायबरच्या पट्टीनं वरती टाकली होती आणि लोखंडाची पट्टी खाली टाकली होती खाल्ल्या साईडला. तर भरपूर असं ती पट्टीनं ना मला त्रास दिला, असं म्हणजे ह्या साईडला माझी भूल दिलेली होती, ह्या साईडला काय नाही झालं, कारण ह्या साईडचं मी रूट केलेली होती आणि कटिंग पण ह्या साईडची केलेली होती, त्यामुळं ह्या साईडला भूल दिलेली होती, त्यामुळं ह्या साईडला काहीच झालं नाही आणि ह्या साईडला भूल नव्हती दिली. तर हे बघा, आत्तासुद्धा तुम्हाला सुजल्या दिसत असेल हे साईड हो काय. तर ह्या साईडला पट्टी होती ना, जे अशी साचा असतो ते आपला कशाचा साचा असतो ना, तसा साचा होता ते दाताचा माप घेण्यासाठी. तर ह्या साईडला भूल नसल्यामुळं ना, ह्या साईडला भूल नव्हती, त्यामुळं ना इतकी अशी ती दाताचे दाढाचे माप घेण्यासाठी असं ते औषध टाकून असं दाबलं जाते ती पट्टी. दाबल्यानंतर ना ह्या साईडला मला भूल न दिल्यामुळं ना भरपूर असा त्रास झाला आणि पट्टीचा मला टोकना वरून ह्या साईडला दाताच्या इथून खाली पण आणि ह्या गालाला पण असं पट्टीचं लागलं. त्या दिवशी काही जर असं दुखलं, त्रास झाला. त्यानंतर 2 दिवस झाला ना काही व्हिडिओ पण नाही काढला मी, आणि भरपूर असं म्हणजे आपण करता येत नाही आणि तिखट वगैरे ते काहीच खाऊ दे नाही गेले, असं कसलंच ते काय नाही. आणि मधून तर भरपूर असं आपल्या तोंडाला जसं येतं ना तसं उडेल असे चट्टे पडलेले आहेत मधून त्या पट्टीचे. त्यामुळे 2 दिवस व्हिडिओ बनवणार नाही, कारण आता घ्यावं म्हटलं बनवायला, कारण 2-4 दिवस झाले, 4 दिवस ना 5 दिवस झाले असतील माझ्या व्हिडिओला, त्यामुळे ह्या आत्ता व्हिडिओ घेतलेला आहे. तर आता उद्याच्याला जायचं आहे, ह्या साईडच्या दाढा बसवायच्या आहेत. तर भरपूर असा खर्च पण सांगितलेला, पूर्ण आता हे सगळ्या ह्याला टोटल जवळजवळ 1 लाखाच्या घरात जाणार आहे. तर 85,000 पूर्ण दाढा वगैरे बसवायला, रूट करणं, कटिंग करणं सगळं त्यातच आलेलं आहे. पण त्यानंतर दुसरा पण भरपूर खर्च येतो, गोळ्या औषधं किंवा भुलीचं इंजेक्शन द्यावं लागतं.
त्यामुळं ना भरपूर असा खर्च सांगितला, तर आता एकदम नाही होणार, ते टप्प्याटप्प्यानं करायचं आहे. तर एका साईडचं झालेलं आहे, तर आता ह्या साईडचं उद्याच्याला हॉस्पिटलला जायचं आहे आणि डॉक्टर बी छान आहे तो. तर आम्ही एक दाढ 3500 रुपयाचं दाढ बसवलं आहे, कारण ते डॉक्टरने सांगितलं बसवायला तर चांगले बसवा, कारण हलकी जर 1500पासून दाढ आहे तर ते म्हणले 1500 जर दाढ बसवली तर ते हे नाही होणार की कारण परत त्रास होणार किंवा वर्ष 2 वर्षांनी आणखीन पडणार, कारण तो दात हलका असतो. बसवायचा असेल तर कायमचा 3500चा बसवा की कधीच पडणार नाही आणि तुम्हाला आम्ही गॅरंटीचं कार्ड देणार आहेत. तर समजा त्यानंतर दुखला किंवा काही जर झालं तर आम्ही नंतर फ्रीमध्ये करून देणार, ही गॅरंटी आमच्याकडं म्हणले आम्ही कार्ड देणार. तर आम्हाला कार्ड पण ते देणार आहेत. तर आता ह्या साईडचे आता उद्या माप झालेले आहे, आता उद्या बोलवलं, आज फोन आला होता मला, तर उद्या या 3 वाजता या म्हणले. तर ह्या साईडचं उद्या कंप्लीट झालं की लगेच 2 दिवसांनी हिकाल्या साईडचं करून घ्यायचं आहे. तर हे झालं की वरच्या पण माझ्या पूर्ण म्हणजे दाढ आहे, वरच्या पण 2 आहेत, हिकाल्या साईडचे 2, हिकाल्या साईडचे तर भरपूर असे माझ्या. तर हे दाढाचं कशामुळे त्रास झाला तुम्हाला ते पण सांगणार आहे, कारण लहानपणी आम्ही इतकं माझ्या मैत्रिणीने आम्ही पण आता आमच्या मैत्रिणीच्या शाळेतला वर्गातला ग्रुप आहे, तर आम्ही व्हिडिओ कॉल वगैरे असतो, तर ते सगळं प्रत्येक असंच म्हणतात की पण कोणी चमच खाल्लेलं आहे. तर आम्ही शाळेत इतकं आमच्या गावातल्या मुलींनी मी भरपूर असे चिंचूक भाजून खाल्लेले आहे चिंचाच्या दिवसात, कारण चिंचूक भिजून भाजायचे किंवा आरात भाजायचे, तव्यावर भाजायचे, कडक होऊ द्यायचे. शाळेत जाताना बी आम्हाला जवळजवळ 2-3 किलोमीटर अंतरावर जावं लागायचं शाळेला. आम्ही जाताना आमच्या आमच्या स्कर्ट जम्पर होतं शाळेत, मिडी स्कर्ट, त्याला आम्ही खिसा ठेवून शिवून घेतलेला असायचा. तर आम्ही जाताना पण चिंचोकं खायचो, दिवसभर बी शाळेत तोंडात, येताना बी तोंडासारखं. त्यामुळं ना ते पहिलं समजत नव्हतं हे असं बारी येईल म्हणून, पण इतकी बेकार वेळ आली आणि मी पण लक्ष दिलं नाही. नंतर नंतर असं मला वाटलं पण नाही की एक दाड तर डॉक्टर मला भरपूर असे ओरडले पण, म्हणले तुम्ही इतके दिवस काय केलं म्हणले, पण मला वाटलंच नाही की इतक्या लांबपर्यंत जाईल असा. तरी एक दाडाला किल लागली ना तर तुम्ही पण मित्रांनो एका दाडाला समजा किल लागली, दुखत असेल, लवकरात लवकर दाखवा. ही कंडिशन कोणावर पण येऊ नये, कारण एवढा भरपूर खर्च आपल्या गरिबातून होत नसतो. आणि जर थोडक्यात थोडकं केलं तर चांगलंच आहे, कारण परत हे असं माझ्यासारखं होणार आहे, कारण मी पण लक्ष दिलं नाही. एका दाडा जर किल लागली लगेच त्या दुसऱ्या पण दाडाला किल लागणार आहे. त्यामुळे माझं पण अशीच ह्याला लागली त्याला लागली त्याला लागत लागत सगळे पूर्ण दाडा माझ्या खराब होऊन गेल्या. तर आज मला होडे पैसे भरावे लागतात बघा, टप्प्याटप्प्यानं कोणा पण भरावं लागणार आहे. तर कारण खूप असं जेवण करताना वगैरे त्रास होतो, त्यामुळे मी 2 दिवस ब्लॉग काढला नाही. त्यामुळे मी आज सांगावं म्हटलं की बाबा व्हिडिओ कशा मी बनवला नाही कशा पाय. तर आज पण मी इंस्टावरती नाही, फेसबुकवरती कशावरच व्हिडिओ नाही बनवलेला. आणि ह्याच्यावर तर 4-5 दिवस झाले नाही, रील्स नाही तर आणि व्हिडिओ पण नाही, <coughs> बोलतासुद्धा मला येत नाही या साईडचा.
पण आता हेच बघा, हे साईडचं गाल कसं दिसतंय तर हे साईडचं काही सुजलंय पूर्ण. हे बघा, तुम्हाला सूज दिसत असेल, पण तशीच करते. हे बघा रट, हे बघा, ही दात पहिले ओरिजिनल दात आहेत आणि ही दाताची बघा, हे पण ओरिजिनल आहेत, पण ह्याला कटिंग केलेले आहे, कारण इकडे साईडचे दाडा दोन पडलेले आहेत, ते बसून घ्यायचे, त्यामुळं हे केलेलं आहे. तर चला तुम्ही मित्रांनो पूर्णपणे व्हिडिओ बघा, जा स्कॅप करा. आता तुम्हीच मला सर्वजण सपोर्ट करा, जसं पाठीमागं सर्वांनी सपोर्ट केला तसं आता इथून पुढे पण सर्वजण प्लीज मला सपोर्ट करा. इंस्टावरती सपोर्ट करा आणि फेसबुकवर पण सपोर्ट करा आणि यूट्यूब दोन्ही चॅनलवर प्लीज मला सपोर्ट करा. तुम्ही जर सपोर्ट केला तर माझे लवकर लवकर मी कोर्स पूर्ण करणार आहे. आणि तुम्ही जसा पाठीमागून सपोर्ट केला तसं इथून पुढे पण प्लीज सर्वजण सपोर्ट करा. आज तुमच्या सपोर्टमुळे मी इथपर्यंत आलेले आहे, आणखीन पुढे जायची माझी खूप इच्छा आहे, तर तुम्ही सर्वजण मला सपोर्ट करा प्लीज. तर चला पुढला व्हिडिओ पण मी उद्याच्याला दाता वगैरे बसवायच्या टायमाला मी तुम्हाला दाखवणार आहे ते. तर ते पण पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्ही स्कॅप करत जाऊ नका. लाईक करा, चॅनलवर कोण नवीन आला असेल सबस्क्राईब पण करायला विसरू नका. चला पूर्णपणे व्हिडिओ बघा. चला तर मग पुढल्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत सर्वजण काळजी घ्या. सर्वांना बाय बाय.